Hi, hello, good morning. सकाळचे वाजलेले 6 आणि मुलीला जायचं असते स्कूलला, त्याच्यामुळे मी लवकरच उठते. टिफिन वगैरे द्यायचं असते. कधी कधी 5:30ला वगैरे उठते. टाईम असेल तर वॉकिंगला जाते, नाहीतर मग कधी कधी घरीच करते. पण आज 6 वाजताच उठले, मग लगेच फ्रेश वगैरे झाले आणि लगेच टिफिनला सुरुवात केली आहे. तर मी आज वांग्याचं भरीत बनवणार आहे. वांगे स्वच्छ धुतले आणि चिरून घेतले आणि एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून एक 5 ते 10 मिनटं त्याला झाकून ठेवायचं, म्हणजे मऊ होतात वांगे. हे वेगळे वांगे आहेत, भरताचे वांगे आहेत. तेल टाकले आणि थोडंसं हलवून त्याला झाकून ठेवले. बघा, मध्ये मध्ये हलवले 1-2 मिनटं. तोपर्यंत कणिक वगैरे मळून झाली माझी. तिच्यापुरता 2 चपात्या वगैरे बनवून घेते. कणिक छान भिजली, त्याच्यामुळे मग चपात्या पण छान होतात मऊ. 2 चपात्या बनवून घेते तिच्यापुरता. भाजी पण होती एका साईडला, तर मऊ व्हायला ठेवून दिले वांगं. तिच्यासाठी मी दुसरी भाजी बनवणार आहे. तिच्यापुरतं झाल्या 2 चपात्या. वांगं पण थोडंफार हे झाले थोडंसं. तोपर्यंत तिची आंघोळ वगैरे झाली आहे. तिला दूध देते, थोडंसं बोरमिटा टाकला आहे आणि गरम दूध देते तिला. तर तिचा टिफिन पण पॅक करायला घेते. तर तिला छोट्या टिफिनमध्ये फ्रूटच द्यायला लागतात दररोज. तर तिला पपई खूप आवडते. कधी ॲपल, पपई असं वेगवेगळे फ्रूट देते. आज पपई देते. मागची साल काढून घेते आणि थोडीशी कच्ची, जास्त पिकलेली नाही आहे पपई. वांगं पण झाले, थोडंसं मॅश करून घेऊयात. तिचं आवरून घेतलं सगळं आणि तिला स्कूलला सोडायला चालले खाली. तिच्यासाठी मेथीचीच भाजी बनवली थोडीशी आणि चपाती, आणि छोट्या टिफिनमध्ये तिला फ्रूटच दिलेत. तिला सोडून वगैरे आले आणि लगेच भाजीची तयारी करायला घेतली. कांदा चिरून घेतला. कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर थोडंसं चिरून घेतले आणि लगेच फोडणीची तयारी करायची. कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकले, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकायचे. कोणी टाकते कोणी नाही टाकत, पण मला आवडतात भरीतमध्ये, तर मी थोडेसे शेंगदाणे टाकले. त्यात थोडीशी जिरी मोहरी आणि थोडासा कढीपत्ता टाकला आणि तडतडला की लगेच कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. त्यामध्ये मीठ टाकले आणि थोडीशी हळद टाकली, मिक्स करायचं. थोडीशी कोथिंबीर टाकली फोडणीमध्ये आणि लगेच लाल तिखट टाकून घेतले.
मिक्स करायचं आणि थोडासा किचन किंग मसाला टाकला आहे. मिक्स करायचं आणि त्यामध्ये लगेच मॅश केलेले वांगे टाकून द्यायचं. 2 मिनटं परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकली, झाकून ठेवायचं. हे बघा, वांग्याची भाजी तयार आहे. छान लागते. ह्यामध्ये कूट वगैरे नाही टाकायचं. हे अशीच छान लागते चपातीबरोबर, भाकरीबरोबर आणि झटपट पण होते. आणि थोडीशी मिरची पण फ्राय केली ती. थोडंसं शेंगदाण्याचं कूट, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण, मिरचीमधून चिरून घेतली आणि थोडंसं त्यामध्ये भरून तव्यामध्ये फ्राय केली तोंडी लावायला. स्वयंपाक वगैरे झाला आहे. थोडंसं ऊन आलं होतं गॅलरीमध्ये, मग 1-2 मिनटं थांबले आणि लगेच नाश्त्याची तयारी करायला घेतली. आज मी पोहे बनवणार आहे. पटकन होतात पोहे. तेल टाकले आणि तेलामध्ये शेंगदाणे ॲड करून घेते. शेंगदाणे थोडेसे लाल झाले की त्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि मिरची टाकायची आणि कांदा टाकायचा त्याच्यामध्ये. कोणी शेंगदाणे काढून घेतं तळलेले तळलेले, पण मी त्यातच टाकते. त्यामुळं सगळं मीठ वगैरे छान लागतं शेंगदाण्याला आणि टेस्ट पण छान लागते. थोडासा लाल झाला की त्याच्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे लगेच. पोहे भिजवून ठेवलेत. थोडंसं लाल होऊन द्यायचा कांदा आणि पोहे ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये. पोहे ॲड केले, थोडंसं मिक्स करायचं. झाकण लावून ठेवून द्यायचं एक 2-3 मिनटं. थोडंसं परतायचं. झालेत पोहे. हे बघा, झालेत पोहे. थोडंसं त्याच्यासोबत दही, थोडंसं वरून शेव टाकली, कोथिंबीर. आम्हाला पोह्यासोबत दही आवडतं. लिंबू नव्हतं आज, त्याच्यामुळं मग हे टाकलं, दही घेतले. नाश्ता वगैरे झाला, चहा पण झाला. लगेच म्हटलं हॉल वगैरे आवरून घ्यावं. हार झोपला आहे तोपर्यंत मी सकाळी सगळं आवरून घेते. हार उठला की सगळा पसारा करून ठेवतो. मग हार झोपला तोपर्यंत सगळं आवरून घेते पटपट. तो उठायच्या आधी सगळी कामं मला सकाळी सकाळी करावी लागतात. ज्यांच्याकडे लहान बाळ आहे त्यांना माहीत असेल सकाळी सकाळी किती धावपळ असते. तो उठला की मग थोडंसं त्याला टाईम द्यायला लागते. मग रात्री तसं आवरून झोपते, पण झोपताना थोडाफार तो काही करतोच पसारा. आणि सकाळी सकाळी रूला स्कूलमध्ये जायचं असल्यामुळं सकाळी सकाळी घाई पण होते. मग मी परतच आवरून घेते सकाळी. झाले हॉल वगैरे आवरून. हे बघा, दाखवते तुम्हाला पण. क्लीन झाले सगळं, हॉल झाला आहे.
झाल्यावरून हॉलचं सगळं. आता झाडांना थोडंसं पाणी देते. ऊन आले ना गॅलरीमध्ये माझ्या, सकाळी सकाळी ऊन येतं झाडांना. हे बघा, दाखवते तुम्हाला. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.